नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला जो अपडेट आलेला आहे वीस पॉईंट नऊ, तर त्याच्यामध्ये जे बदल झाले त्याच्यातील जो खूप महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे आपल्याला अंगणवाडी सेविकाताई आणि अंगणवाडी मदतनीसताई यांचं दोघांचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला kyc करून घ्यायची आहे. तर ती kyc करत असताना मी कालच्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला सेविकाताईचं kyc करून दाखवलं, त्याच पद्धतीने मदतनीस ताईचं देखील kyc करायचं आहे. परंतु बऱ्याचशा भगिनींना kyc करत असताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. आता मी माझ्या मदतनीसचं kyc करून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्हाला जर ह्या पद्धतीने अडचण येत असेल तर ही अडचण नक्कीच दूर होऊ शकते. परंतु आपल्या अजून खूप साऱ्या अडचणी आहेत की आपला ओ टी पी येत नाही किंवा आपलं आधार कार्डवरचा जो नंबर आहे तो तुमचा बंद झालेला आहे. तर त्यांना सांगू इच्छिते की जर तुमचा आधारला जो नंबर तुम्ही लिंक केलेला होता किंवा आधार कार्डवर जो तुमचा नंबर जोडलेला आहे तो नंबर जर तुमचा बंद असेल तर तुम्ही आता kyc सध्या करू नका. दोन तीन दिवसामध्ये बदल तो होऊन जातो. तर तुम्ही आधी आधार सायबर कॅफेवर जा, आधारवर तुम्हाला जो नंबर तुमचा करंट जो चालू नंबर आहे तो आधी जोडून घ्या, म्हणजे लिंक करून घ्या आधारला आणि त्याच्यानंतर मग kyc करा. दोन ते तीन दिवस लागतात साधारणतः. त्याच पद्धतीने आधारचं म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये जे नाव आहे त्याच नावाचं जर तुमचं आधार कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्डनुसार तुम्हाला ती माहिती करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आधार देखील तुम्ही अपडेट करून घ्या, त्याच्यानंतर kyc करा. तर हे यांचा सॉल्व, ह्या दोन गोष्टी जर तुमच्या असतील तर तुम्ही या पद्धतीने करायच्या आहेत. आणि अजून क बऱ्याच जणांचं असं झालं आहे की जे तुम्ही kyc केली तर जो आपण शेवटचा जो सहा अंकी पिन टाकला तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तो सहा अंकी पिन कुठला टाकायचा, तर तो पिन आपल्या स्वतःला तयार करायचा आहे. त्याच्यामुळे रँडम एक दोन तीन चार पाच सहा हे अजिबात टाकू नका. ही स्पेसिफिक आकडे घ्या, काहीतरी असे आकडे घ्या आणि दोनदा ट्राय करा. हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज जर तुमचं झालं नाही तर उद्या परत करा. माझं देखील वन टाईमवर झालं नाही, सेकंड टाईमवर झालं, तर त्या पद्धतीने तुम्ही तुम्ही देखील तो प्रयत्न करून बघा. त्याच्यामुळे असं म्हणू नका की एकदा वेळेस kyc होत नाही. तर बघा, तुम्हाला मदतनीस ताईचं आज मी करून दाखवते आणि तुम्हाला जी येणारी एक अडचण आहे शेवटची ती देखील दाखवते. अशा पद्धतीने ती होऊ शकते. तर बघा, आता आपण सेविका आणि मदतनीस सेम पद्धतीने kyc आहे. तर आता आपण ए डब्ल्यू एच प्रोफाईल अद्ययावत करा याच्यावर आपण जाणार आहोत, कारण की माझं झालेलं आहे त्याच्यामुळे मला माझं परत करून दाखवता येणार नाही. हे प्रॅक्टिकली दाखवायचं आहे. तर आपण मदतनीस ताई याच्या याच्यावर जाणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कंप्लीट kyc याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन येणार. इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला ही जी बॉक्स आहे याला आपण कॅप्चा म्हणतो, तर इथले अक्षर जसेच तसे इथं टाकायचे आहेत. मग आता ते खालीवर आहेत पण आपल्याला तो विचार करायचा नाही. इथं तुम्हाला ते अल्फाबेटिकल म्हणजे जी आपली पहिली लिपी असते ज्याला आपण कॅपिटल म्हणतो त्याच्यात आणि अक्षर त्याच्यात अंक पण येतात, ते तुम्हाला डायरेक्ट टाकायचे येतात. तुम्हाला ते पण टाकून दाखवते. आधी आपण इथं आधार नंबर टाकून घेणार आहोत.
आता तुम्हाला इथं मी जे सांगितलं तर आपल्याला इथली माहिती भरायची आहे. मग इथले तुम्हाला आता ज्या पद्धतीनं म्हणजे ते पहिल्या लिपीत आहे का दुसऱ्या लिपी म्हणजे कॅपिटलमध्ये आहे का स्मॉलमध्ये आहे का अंक जसे तर तसे टाकायचे. आता तुम्हाला ते देखील मी टाकून दाखवते. तर बघा ते त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या ज्या मोबाईलवर तुम्ही ज्या मोबाईलला तुम्ही आधार क्रमांक जोडलेला आहे म्हणजे तुमच्या आधारवर मोबाईल नंबर असतो बघा खाली, तर त्या नंबरवरच हा ओ टी पी जाणार आहे, कारण की आपलं आधार हे इथं लिंक होणार आहे किंवा याचंच kyc होत आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर तो नंबर जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर बघा ज्यावेळेस तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये kyc करत असाल तर त्यावेळेस जो ओ टी पी जर तुम्ही करेक्ट टाकला तर त्याच्यानंतर ह्या पद्धतीचा ऑप्शन ओपन होतं. आता बऱ्याचशा भगिनींना इथं प्रॉब्लेम आहे की इथं आपण जो सहा अंकी डिजिट सिक्युरिटी पिन टाकायचा आहे तर हा पिन कुठला टाकायचा, तर भगिनींनो हा पिन आपल्याला जे आपलं डिजी लॉकर तयार होणार आहे, हा जो शब्द आहे वरचा बघा, जे डिजी लॉकर तयार होतं आहे तर याच्यासाठी ते सिक्युरिटी पिन म्हणजे हा आपल्याला तयार करायचा आहे, आपण स्वतः तो जनरेट करायचा आहे. मग तो करायचा जर असेल तर तो आपल्याला भविष्यामध्ये लागणार आहे, त्याच्यामुळे तो पिन देखील तुम्ही टाकत असताना लिहून ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण तो आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा पिन तुम्ही रँडम टाकू नका. तुम्ही जर सरसगट ज्या पद्धतीने एम पिन एक दोन तीन चार टाकायचो त्या पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा असं कृपा करून टाकू नका, तो घेणार नाही. आणि ही प्रोसेस तुम्ही करत असताना जर एक वेळेस झालं नाही तर मी तुम्हाला आता तुम्हाला ज्या अडचणी येतात ते देखील आता याच्यापुढे व्हिडिओ कंटिन्यू राहील, तो व्यवस्थित बघा. जर त्या पद्धतीने झालं तर तुमचं लगेच होईल, आणि जर तसं होत नसेल तर तुम्हाला इथं फॉरगेट सिक्युरिटी पिनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण आता सध्या आपण इथं टाकून बघू इथं रँडम नंबर, म्हणजे मी आता माझ्या पद्धतीने टाकते, तसंच तुम्ही देखील आपल्या पद्धतीने टाकायचं आहे. आणि हा पिन तुम्ही तयार करून झाला का मग तुम्हाला कंटिन्युअसवर याच्यावर क्लिक करायचं आहे. तर बघा याच्यावर क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस मी क्लिक केलं तर माझं जर इथं बघा अशा पद्धतीने तुमची नोटिफिकेशन जर येत असेल की प्लीज एंटर करेक्ट पिन असं जर येत असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे की इथं तुमचं खाली जे अक्षर आहे बघा, हे बघा फॉरगेट सिक्युरिटी पिन, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का बघा ह्या पद्धतीने आपल्यासमोर पेज येतं. मग इथं तुम्हाला डेट म्हणजे जन्मतारीख टाकायची आहे, इथं महिना टाकायचा आहे आणि इथं वर्ष टाकायचं आहे. म्हणजे ज्याचं तुम्ही हे करत आहात त्याचं ही सगळी माहिती तुम्हाला इथं टाकायची आहे. आता बघा मी हे मदतनीस याची टाकून बघते. तर बघा अशा पद्धतीने कॅलेंडर ओपन होतं. तर मग आपल्याला इथं आता मी तारीख तिची पाच आहे, पाचवर क्लिक केलं, त्याच्यानंतर महिना देखील ओपन होतो, तर तिचा ऑगस्ट महिना आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर वर्षावर क्लिक करायचं. वर्षावर क्लिक केल्यानंतर स्क्रोलिंग करत जायचं आणि जिथं तुमची जन्मवर्ष आहे ते इथं शोधायचं आणि त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ज्याला ही अडचण येत आहे, ज्यांचं शेवटचा पिन होत नाही त्यांनी करायचं. आता ती तर अशा पद्धतीने प्रत्येक ऑप्शनवर तुम्ही प्रत्येक ऑप्शनला क्लिक केलं का ह्या पद्धतीने ओपन झालेलं आहे, तुम्ही पाहिलं. आणि हे टाकून झाल्यानंतर मग कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आत्ता तुम्हाला इथं सहा अंकी जो पिन आहे तो तयार करायचा. हा पिन मात्र लक्षात ठेवा, हे वारंवार का सांगते कारण की हा पुढे भविष्यात लागणारच आहे. आणि तो पिन साधारणतः असा ठेवा, असे आकडे ठेवा की जेणेकरून ते थोडंफार काहीतरी आपल्याला लक्षात राहतील किंवा लिहूनच ठेवा सांगते मी तुम्हाला. तर बघा, माझा अशा पद्धतीने माझा जो सिक्रेट पिन आहे हा टाकून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी आता जे कंटिन्यू याच्यावर मी क्लिक करते. तर बघा, असं करून झाल्यानंतर जर तुमचं ह्या पद्धतीने येत असेल, बघा an error occurred while processing your request, try again, तर तुम्हाला हा ट्राय दुसऱ्या दिवशी करायचा आहे. पहिल्या दिवशी तुमचं करून झाल्यानंतर हा ट्राय तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला अशा पद्धतीने येणार आणि ट्राय अगेनवर तुम्ही परत क्लिक करायचं आहे, परत एकदा करायचं आहे आणि हे करून झाल्या सेम प्रोसेस करायची आहे. सेम प्रोसेस करून झाल्यानंतर मग तुमचं जी आपली प्रोफाईल आहे ती सक्सेस होते. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जी आपल्याला kyc करायची आहे तर ती kyc करत असताना बऱ्याच जणांना खूप साऱ्या अडचणी येणार आहेत. त्याच्यामुळे भगिनींनो हार मानू नका किंवा टेन्शन घेऊ नका. हे काम आपल्याला दोन तीन चार आठ दिवसात जरी आपण करू शकलो तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांचे आधाराच्या संदर्भातील अडचणी असतील, ज्यांच्या मोबाईल नंबरच्या संदर्भात अडचणी असतील त्यांनी मात्र नक्कीच वेळ घ्या, परंतु घाई गडबडीमध्ये चुकीचं करू नका आणि पिन लिहून ठेवा. एवढंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.